एअर इंडियाच्या Boeing seven eight seven Dreamliner या विमानाच्या अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावर अपघात झाला. यात एकूण दोनशे पंच्याहत्तर जणांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर boeing या प्रवासी विमानाच्या वाहतुकीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. जगभरात आतापर्यंत बोईंगच्या विमानाचे सहा हजार पेक्षा जास्त अपघात झाले. त्यात चारशे पेक्षा जास्त अपघात भीषण होते आणि जवळपास नऊ हजार पेक्षा जास्त लोकांचा जीव गेला आहे. आता एवढा अपघात होऊनही जगभरातील देशांची बोईंगलाच पसंती का आहे, याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव पवन हळदीपूरकर, तुम्ही पाहतात the Rapchik show. जगात दोनच कंपन्या आहेत ज्या शंभर ते पाचशे प्रवासी क्षमतेची विमाने बनवतात. त्यातील एक आहे अमेरिकन कंपनी boeing, तर दुसरी युरोपियन कंपनी एअरबस. न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टनुसार सध्या जगात एकशे पन्नास देश boeing विमानाचा वापर करत आहेत. आता भारतातील विमानसेवा पुरवणाऱ्या कंपन्यांकडे किती boeing विमाने आहेत हे पाहूया. भारतातील विमानसेवा पुरवणाऱ्या कंपन्यांकडे एकूण दोनशे नऊ boeing aircraft आहेत. आता एव्हिएशन सेफ्टी नेटवर्कच्या डेटानुसार boeing सातशे सत्याऐंशी या विमानाचा अपघात होण्याची ही पहिलीच वेळ आहे. याआधी boeing सातशे सत्याऐंशी Dreamliner विमानाच्या अपघाताची काही रेकॉर्ड्स नाहीत, परंतु बोईंगच्या दुसऱ्या विमानाचे आतापर्यंत सहा हजार अपघात झालेले आहेत आणि तरीही जगभरात अनेक देश ही विमाने का खरेदी करतात आहेत हे पाहण्यासाठी आपल्याला या कंपनीचा इतिहास पाहावा लागेल. boeing या कंपनीची सुरुवात एकोणीसशे सोळा साली विल्यम boeing यांनी केली. आता सुरुवात जरी एकोणीसशे सोळा मध्ये झाली असली तरी त्यांना बोईंगचं पहिलं विमान बनवायला तब्बल सतरा वर्ष लागली. साल एकोणीसशे तेहतीस मध्ये boeing पहिलं विमान यशस्वी बनण्यात आलं होतं. या विमानाने त्या काळात न्यूयॉर्क ते सॅन फ्रान्सिस्को यामध्ये चार हजार एकशे एकतीस किलोमीटर एवढं अंतर एकोणीस तासात पार केलं होतं आणि त्यानंतर boeing विमानाचा प्रसार जगभरात झाला. जगभरातील प्रवासी विमानामध्ये boeing सातशे सदोतीस, मॅक्स सातशे सत्याहत्तर आणि सातशे सत्याऐंशी Dreamliner विमानाचा नव्वद टक्के कब्जा आहे. आता आपण आपल्या मुख्य प्रश्नाकडे येऊया. बोईंगच्या एवढ्या अपघातानंतर अजूनही जगभरात बोईंगची एअरक्राफ्ट का वापरली जातात? या प्रश्नाचं उत्तर शोधलं तर असं आढळून येतं की सर्वात पहिलं, प्रवासी वाहतूक विमानाच्या कंपन्या जगभरात फक्त दोनच आहेत. शिवाय boeing हे खूप मोठ्या प्रवासी क्षमतेचं आणि लांबच्या पल्ल्याचं प्रवासी विमान म्हणून ओळखलं जातं. boeing विमानाचे अनेक फायदे आहेत, जसे की आरामदायी प्रवास, सुरक्षितता आणि इंधन बचत. boeing विमानामध्ये प्रवाशासाठी चांगली जागा आणि कमी आवाज आढळतो, ज्यामुळे लांब पल्ल्याचा प्रवास दरम्यान आराम मिळतो. सुरक्षिततेसाठी boeing विमानामध्ये आपत्कालीन प्रक्रिया आणि अग्निशामक सुविधा पुरवल्या जातात. तसेच ही विमानं इंधनाचा वापर कमी करतात, ज्यामुळे विमान कंपन्यांसाठी खर्च वाचतो.
या सर्व कारणांमुळे बोईंगचे इतके अपघात होऊन सुद्धा जगभरात बोईंगलाच पसंती आहे. आता या एका अपघातामुळे बोईंगकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलेल, परंतु यातून होणारा प्रवास नाही थांबणार. पण या अपघातातून बोईंगने धडा घेऊन सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून पावले उचलायला हवी, ज्यामुळे अशा अपघातांना भविष्यकाळात आळा बसेल आणि त्यातून इतक्या मोठ्या प्रमाणावर जाणारा लोकांचा जीव वाचवता येईल. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.